राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विजय असो. राष्ट्रवादी.
निश्चितपणानं देशातल्या राज्यातल्या घडामोडीचा बारकाईनं अभ्यास करून योग्य ती भूमिका घेणारं गाव ही या गावाची खरी ओळख आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना माहीत आहे की गेल्या 5 वर्षापूर्वी नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सरकारनं आणि राज्यातल्या देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सरकारनं जी लोकांना आश्वासनं दिली ती आश्वासनं गेल्या 5 वर्षामध्ये कुठंही पाळण्यात आली नाही. या जनतेला फसवलं गेलं. आपल्याला सांगितलं गेलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर इंधनाचे भाव कमी होतील. डिझेलचे भाव कमी झाले का? पेट्रोलचे भाव कमी झाले का? स्वयंपाकाचा गॅसचा सिलेंडर हा कमी झाला का? उलट या सगळ्या किमती पुन्हा वाढण्यात आल्या. पुन्हा आपली फसवणूक झाली. या देशातल्या 2 कोटी तरुणांना रोजगार देण्याचं आश्वासन नरेंद्र मोदींनी दिलं, तेही आश्वासन त्यांनी पाळलं नाही. इथल्या शेतकऱ्यांना कर्जमाफीसारखी त्यातनं दिलासा देण्याचं काम जे करायला पाहिजे होतं तेही करण्यात आलं नाही. उलट शेतकऱ्यांची चेष्टा केली. वर्षाला 6,000 रुपये म्हणजे दिवसाला 17 रुपये ही एक प्रकारे शेतकऱ्यांची चेष्टा आहे. कारण आज तंबाखूची पुडी, चुन्याची पुडी जरी घ्यायला गेलं तरी सुखदेवा 15 रुपये जात आहेत. म्हणजे नरेंद्र मोदींनी आपल्या सगळ्यांना चुना लावला म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. म्हणजे असं जे हे सरकार आहे की जे बोलत एक गेलं आणि प्रत्यक्षात कृती मात्र वेगळी राहिली, अशा या सरकारला धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. आपल्याला आठवतं, टीव्ही ऑन केला की आपल्याला दिसायचं की ना किसी को खाने दूंगा ना खाऊंगा, ही घोषणा नरेंद्र मोदींची आपल्याला पाहायला मिळायची. पण आज राफेल सारखा मोठा भ्रष्टाचार आपल्या सगळ्यांच्या समोर आलेला आहे. 527 कोटीचं एक विमान 1600 कोटी रुपयाला खरेदी करण्यात आलं आणि जवळपास 30,000 कोटी रुपये अनिल अंबानीच्या घशात घातले गेले, हे आपल्या सगळ्यांच्या पुढं आता स्पष्ट झालेलं आहे. म्हणजे भ्रष्टाचार मुक्त ही जी भूमिका नरेंद्र मोदींनी मांडली होती ती सपशेल खोटी होती आणि सगळ्यात मोठा भ्रष्टाचारी सरकार अशी ही प्रतिमा आता देशात निर्माण झालेली आहे. मित्रांनो, राज्यात सुद्धा कर्जमाफी झाली होती. किती जणांना कर्जमाफी मिळाली? 34,000 कोटी रुपयाची कर्जमाफी झाली. इथं शेतकऱ्यांना विचारलं तर हात वर होत नाही, कुठे गेले हे पैसे? म्हणजे अशा पद्धतीने हे फसवं जे